कर्जत शहराच्या सर्वांगीण आणि दर्जेदार विकासासाठी शिवसेना, भाजप आणि आरपीआय महायुतीच्या एकजुटीने नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांचे उमेदवारी अर्ज भरण्याचा ऐतिहासिक सोहळा आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. युतीतील सर्व घटक एकत्र येऊन कर्जतच्या भविष्यातील विकासाची नवी दिशा निर्धारित करण्याचा निर्धार या कार्यक्रमातून स्पष्ट दिसून आला. या महत्त्वाच्या प्रसंगी कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे, विधानपरिषद आमदार व भाजपा महिला मोर्चा प्रदेशाध्यक्ष चित्राताई वाघ, आमदार प्रशांत ठाकूर, माजी आमदार सुरेश भाऊ लाड, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, भाजपा जिल्हाप्रमुख अविनाश कोळी, भाजपा कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे, आरपीआयचे राहुल डाळिंबकर, शिवसेना शहर प्रमुख अभिषेक सुर्वे, भाजपा शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड तसेच आरपीआय शहराध्यक्ष अरविंद मोरे यांच्यासह महायुतीमधील प्रमुख पदाधिकारी आणि शेकडो कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. प्रचार रॅलीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह आणि नव्या ऊर्जेची लाट दिसून आली. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी एकसंध नेतृत्व आवश्यक असून तिन्ही पक्षांच्या एकत्रित प्रयत्नातून कर्जतचा विकास वेगाने पुढे जाईल याबाबत सर्वांनी विश्वास व्यक्त केला.
आरपीआय शिवसेना एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेले खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
खोपोलीमध्ये आज शिवसेना, भाजप आणि आरपीआय या महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक रामदास शेंडे यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळेजण पाहताय, अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बहुमतानं महायुतीचे उमेदवार खोपोलीमध्ये निवडून येतील आणि खोपोलीवासियांचं विकासाचं स्वप्न हे निश्चितपणानं साकार होईल.
दादा, काय सांगाल, काय एकंदरीत जागांचा फॉर्म्युला ठरला? अगदी शेवटपर्यंत राष्ट्रवादी देखील म्हणत होती की आमची भाजपबरोबर युती होईल, परंतु पारंपरिक जी आहे ती शिवसेना भाजप युती दिसते. काय जागांचा फॉर्म्युला ठरला?
भाजप आणि शिवसेना ही दीर्घकाळ नैसर्गिक युती राहिलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचाही कल ही शिवसेनेच्या सोबत भारतीय जनता पार्टीची युती झाली पाहिजे असा होता. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रवाह मीडियाच्या माध्यमातून आणि अन्य वेगवेगळ्या माध्यमातून होते. वेगवेगळ्या पद्धतीनं काही दबावही या ठिकाणी येत होता, पण आमचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यामुळे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आता भारतीय जनता पार्टीचे आठ उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत आणि निश्चितपणानं या सर्व शिवसेनेचे, भाजपचे, आरपीआयचे सर्व जे उमेदवार आहेत ते विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय घडवतील आणि खोपोलीचा आजचा कुलदीपक हा आता सगळ्या खोपोलीकरांचा कुलदीपक ठरणार आहे याची मी तुम्हाला खात्री व्यक्त करतो.
आज प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही पाच वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुती महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे.
अ, एकंदरीत अ, जे ग- वाटत होतं की भाजपबरोबर युती होणार नाही, परंतु शिवसेनेच्या दृष्टिकोनातून देखील तयारी झाली होती, पण ती आता झालेली आहे. भाजप आणि शिवसेना ही पारंपरिक युती खोपोलीमध्ये पुन्हा एकदा जो विधानसभेला मताधिक्य दिसलं तसं दिसेल असं वाटतं का?
शंभर टक्के विश्वास आहे की जी पारंपरिक युती झालेली आहे शिवसेना, बीजेपी आणि आरपीआय युतीची, त्या युतीमध्ये फक्त मीडियामध्ये काही बातम्या होत्या की युती होईल होणार नाही, परंतु सर्व उमेदवारांना आणि आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींना विश्वास होता की पूर्णपणे जे महायुतीचं जे काही वाटप असेल सीटचं ते व्यवस्थितरित्या पूर्ण झालेलं आहे आणि आता पूर्ण जल्लोषपूर्ण वातावरण आहे.